परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
यावेळी मला सर्व मतदारांना बघून एवढंच वाटतंय की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला बदल दिसतोय. गेल्या अनेक वर्षांपासून जे सत्ता होती ती सत्तेला कंटाळून यावेळी मला प्रत्येक मतदारांच्या चेहऱ्यावर दिसतोय की बदल पाहिजे आणि निश्चितपणे मला राहुरीकरांवरती पूर्ण विश्वास आहे. इथल्या जनतेवरती, मतदारांवरती, महिलांवरती, पुरुषांवरती, तरुणांवरती. यावेळी सर्व मतदार हे एकजुटीने बदल घडून भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपल्या नगरपालिकेवर लावतील हा विश्वास मला ठामपणे आज वाटतोय.
अचानक आता निकाल 21 तारखेला गेलाय, कसं बघताय?
उद्या होता तर 21ला गेला, त्याने काही कुठला फरक नाही झालेला, त्याने काही फरक पडत नाही. पण निश्चित एक प्रतीक्षा जी लगेच संपणार होती ती कुठेतरी आता 20 दिवसावर गेली आहे. पण जाऊ दे, आमचे एक उमेदवार यांचं मतदान देखील 20 तारखेला आहे. आम्ही तरी पण प्रतीक्षेतच होतो. 20ला ज्या उमेदवारांचं आमचं मतदान होतं त्यासाठी 21 पर्यंत आम्ही प्रतीक्षेतच होतो. तर आता सर्वांसाठी प्रतीक्षित आहे, त्याला कुठलीही काही प्रॉब्लेम नाही. उद्या होऊ, परवा होऊ, 20ला होऊ, 21ला होऊ किंवा महिन्यानी होऊ, निकाल हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने लागणार आहे. कारण की जनतेला विश्वास आहे की केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे. उद्या नगरपालिकेवरती आपली सत्ता आली तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्याला केंद्र राज्य सरकार देईल. पालकमंत्री आपल्या घरचे आहेत, विखे पाटील साहेब, सुजयदादा आपल्या सोबत आहेत आणि कर्डिले साहेबांचा आशीर्वाद हा राहुरीकरांवरती आहे. म्हणून निश्चितपणे जनतेला मी एवढाच विश्वास या निमित्ताने देतो की आपण 100% आम्हाला साथ देत आहेत. संधीचा आम्ही सोनं करू. जो जो शब्द, जो जो विश्वास, जे ज्या गोष्टी कर्डिले साहेबांनी राहुरीकरांसाठी आखल्या होत्या आपल्या शहराच्या विकासासाठी, येणाऱ्या तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्या सगळ्या पूर्ण करण्यामध्ये आता तुम्ही आम्हाला साथ देत आहेत. तर भविष्यामध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये हे सगळे कामं पूर्णपणे आम्ही करून दाखवू हा शब्द आणि विश्वास या निमित्तानं देतो. सर्व मतदारांना माझी एवढीच विनंती आहे की फक्त आपण जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजवावा, कारण मतदान जेवढं जास्त घडेल तेवढं आपल्याला प्रगतीकडं कुठेतरी आपल्याला आपली वाटचाल होतीये, कारण की हे एक मत हे एक म्हणजे बदल आहे आणि एक मत म्हणजे उद्यासाठी परिवर्तन आहे आणि येणारी आपली जी पिढी आहे, भविष्य आहे, आपल्या शहराचा विकास आहे, हे एक मत या सगळ्या गोष्टी बदलू शकतो. म्हणून आपल्याला सर्वांना एकच विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने कुठलीही प्रतीक्षा न करता आपण प्रत्येकाने स्वतःहून मतदार बूथवर पोहोचावा, स्वतःहून जाऊन भारतीय जनता पार्टीचंच बटन दाबा, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.